आपल्याकडनं तो काही दुर्लक्षित झालेला आहे आणि उपनगरात वाढलेल्या पुण्यातली समस्या खूप मोठी आहे. तर त्या डुकरांच्यासाठी आपल्याला काय करता येईल? म्हणजे 2012 पासून पर्यावरणाचा अहवाल आम्ही तोच तोच बघतो, फक्त त्याच्यातले चेहरे बदललेले असतात पण बाकी गोष्टी तशाच असतात. सायलेन्स झोन हा सायलेन्स झोन राहिलेलाच नाहीये. रुग्णालय आणि शालेय परिसर हा तुम्ही जर बघितला तर तिथून तुम्हाला सर्रास सगळ्या गोष्टी चाललेल्या दिसतात. वाहतुकीच्या विषयी परवा मुंडे साहेब आले होते. मला खरं संभाजी पुलावरचा प्रश्न दुचाकीसाठीचा मला विचारायचा होता, पण सगळेच जण आणि त्यांना जायचं होतं म्हणून मी आपला आदेश मान्य केला. पण संभाजी पुलावरची दुचाकीची वाहतूक चालू झाली पाहिजे आणि जेणेकरून दुचाकी धारकांना एवढा वेढा घालून जावं लागतं, तर त्याच्या बाबतीत आपण काहीतरी विचार केला पाहिजे. माझं पत्र गेले 3 वर्ष कमिशनरांच्या ऑफिसमध्येच आहे, त्याच्यावर निर्णय झालेला नाहीये. आणखी एक महत्वाचा मुद्दा, बांधकाम विभागाकडनं बांधकाम करण्यासाठी झाडं तोडण्याची परवानगी दिली जाते आणि त्या जागी झाडं लावली पाहिजेत, डिपॉझिट घेतलं जातं. ही डिपॉझिटची रक्कम प्रत्येक वेळेला वेगवेगळी असते आणि लावलेली झाडं जगली की नाही हा बघणारा वालीच नाहीये महानगरपालिकेच्या उद्यान विभागात. तर या गोष्टी अतिशय महत्वाच्या आहेत आणि त्याचा गांभीर्याने विचार करावा ही विनंती. 12 पासूनचा पर्यावरणाचा अहवाल जैसे थेच आहे आणि म्हणून धन्यवाद देते. सुधारणा त्याच्यात नाहीये. बोलण्याची संधी दिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.